हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे बाणेरमधल्या विजय सेल्समध्ये. आम्हाला इस्त्री घ्यायची होती. खूप दिवस झाला इस्त्री खराब झाली होती, तर घ्यायची घ्यायची चाललं होतं. मग मी म्हटलं आता पाडवा आहे तर पाडव्याच्या मुहूर्तावरती घ्यायची, त्यासाठी थांबलो होतो. तर आलो आहे आम्ही आता इस्त्री घेण्यासाठी. तर इथं लावल्यात सगळ्या प्रकारच्या इस्त्र्या, तर त्यातल्या आम्ही एक सिलेक्ट केली आणि मग मिस्टर थांबले होते इथं बिल करण्यासाठी. तर आज पाडवा असल्यामुळं खूप गर्दी होती विजय सेल्समध्ये आणि बिलिंगसाठी पण खूप रांग लागली होती. खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला एक ते दीड तास लागला इथं. तर तोपर्यंत मी बी इथं बसायला आले होते. तर तिथं मला ना फो फेमस यूट्यूबर कबिता सिंग भेटल्या, तर त्यांच्यासंग खूप छान अशी भेट झाली माझी. आणि मी जरा गोंधळून गेले त्या हिंदीचं, त्यांचा हिंदीमध्ये चॅनल आहे आणि मी हिंदी बोलू का मराठी बोलूमध्ये.
समझ में नहीं आ रहा वीडियो में क्या बोलना है. तो मेरे को आपसे मिलकर बहुत अच्छा लगा. Thank you so much.
Thank you, thank you. मुझे भी बहुत अच्छा लगा की मला <laughs> मला पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि बघितल्यापासून मी म्हणते तुम्हीच आहे, तुम्हीच आहे, पण खरंच <laughs> खूप छान वाटलं.
आप मराठी मराठी सांगा. धन्यवाद. खूपच खूपच धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, धन्यवाद.
खूप छान बोलल्या कबिता सिंग. तर त्या सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये पण गेल्या होत्या आणि आणि ते खूप मला छान वाटलं त्यांच्यासोबत बोलून आणि खूपच भारी बोलल्या. तर बिलही झालं होतं आणि आता आम्ही इस्त्री इथं चेक करून घेतोय आणि झालं होतं बिल, तर आम्ही जाणार होतो आता घरी. खूप वेळ लागला, एक दीड तास लागला आम्हाला इथंच. गर्दी आज पाडव्यामुळे खूपच गर्दी होती बिलिंगसाठी. तर आता आम्ही आता इथं करतोय इस्त्री चेक आणि मग आता आम्ही जाणार घरी.
आता आमची खरेदी इस्त्रीची पाडव्याच्या मुहूर्तावरती इस्त्री घेतली, खराब झाली होती इस्त्री, तर आता आम्ही चाललोय घरी. चला.